Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. बोरिवली पश्चिम येथील नामांकित सराफ व्यावसायिकाच्या फ्लॅटवरून तब्बल 13 किलो सोनं चोरणाऱ्या सहाय्यकाने विश्वासघात करत पळ काढल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे मुंबई पोलिसांच्या जलद कारवाईत केवळ 72 तासात तीन आरोपींना गुजरातमधून अटक करून सुमारे 11 कोटींचं सोनं हस्तगत करण्यात आलंय. ही घटना विक्रीहून परतलेल्या विक्रेत्यांनी सोनं फ्लॅटवर आणल्यानंतर घडली आहे. आरोपी जिग्नेश नाथाभाई कुचडिया, वय 19 वर्ष, याने फ्लॅटवर पोहोचताच सोन्याने भरलेल्या दोन सँक बॅगा घेऊन पलायन केलं. त्याच्या विरोधात बोरिवली पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त आनंद भोईटे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तांत्रिक तपास आणि मानवी गुप्त माहितीच्या आधारे राजकोट, पोरबंदर, जामनगर आणि जुनागड भागात शोधमोहीम राबवण्यात आली. तपास पथकाने शेवटी मुख्य आरोपी नाथाभाई हरदासभाई कुचडिया, वय 50 वर्ष, याला गुजरातच्या जंगलात लपलेले असताना अटक केली. त्याच्याकडून 11 किलोपेक्षा अधिक सोनं आणि एक महिंद्रा गाडी, थार गाडी जप्त करण्यात आली आहे. यामध्ये अटक आरोपींची नावे आहेत: 1, जिग्नेश नाथाभाई कुचडिया, वय 19 वर्ष; 2, यश जीवाभाई ओडेदरा, वय 21 वर्ष आणि 3, नाथाभाई हरदासभाई कुचडिया, वय 50 वर्ष. सर्व आरोपींना 24 जून 2025 रोजी बोरिवली न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी, अप्पर पोलीस आयुक्त शशिकुमार मीना तसेच परिमंडळ 11चे पोलीस उपनिरीक्षक आनंद भोईटे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तपासासाठी कार्यरत विशेष पथकात पोलीस निरीक्षक अतुल आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबूलाल शिंदे, गणेश तोरगल, गणेश तारंगे, पोलीस उपनिरीक्षक निलेश पाटील, संदीप गोरडे, वसीम शेख, मंगेश किरपेकर, पोलीस हवालदार साखरे, परीट, साळुंखे, देवकर आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. या पथकाने अत्यंत तांत्रिक बारकावे व मानवी बुद्धीचा वापर करत आंतरराज्य आरोपींचा पाठलाग करत सर्व 13 किलोंपैकी 11 किलोहून अधिक सोनं हस्तगत केलं असून उर्वरित सोनं हस्तगत करण्यासाठी तपास सुरू आहे. ही कारवाई म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेचं उत्तम उदाहरण ठरलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.